हाय, कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलवर आणि त्याचं नाव आहे Adheera mom. आपण निघणार आहोत आज लग्नाला जाण्यासाठी, म्हणजेच मेहसाणा. वऱ्हाड निघालं मेहसाणा. आज आहे पौर्णिमा, म्हणजेच गुरु नानक जयंती, त्रिपुरारी पौर्णिमा. आज तुलसी विवाह समाप्ती आहे आणि तुलसी विवाहाचं लग्न न लावता निघणं हे काही मनाला चांगलं वाटत नव्हतं, म्हणून लग्न पण लावलं तुळशीचं आणि थोडक्यात का होईना सत्यनारायण केला, कारण सत्यनारायण हा तीनच्या आत होता आणि पॉसिबल झालं तसा सत्यनारायण केला, कारण खंड पडायला नको म्हणून म्हणून सत्यनारायणही थोडक्यातच आज केला. आणि म्हैसाणा जाण्यासाठी मुलांना भूक लागेल आणि मला ट्रेनचं आवडत नाही, म्हणून थोडं का होईना मी पराठे घेऊन जाण्याचं ठरवलं. इथे पालक उकडायला ठेवला, म्हणजेच बॉईल करून पालकाचे पराठे करणार आहे. इथे हिरवी मिरची आणि सगळं साहित्य जे आहे ते टाकून घेतलं आणि पटापट पराठे बनवून घेतले, कारण मला हे सगळं आवरायचं होतं. इथे सगळा पसारा झाला आणि तो मी आता लवकर आवरून घेणार आहे, कारण की बारा वाजताची माझी ट्रेन आहे आणि साडे अकरा वाजता घरून निघायचं आहे, म्हणून सगळं आवरून घेतलं. बॅगा वगैरे जे आहे त्या बाहेर आणून ठेवल्या. पूजासुद्धा आवरायची होती, कारण मला जायचं होतं तीन दिवसासाठी लग्नाला, मग पूजा तशीच राहिली असते ना, म्हणून पूजासुद्धा आवरून ठेवली. आता निघालो सगळेजण स्टेशनवर आणि स्टेशन घर माझ्या घरापासून जवळच आहे, म्हणून आम्ही दोघी पायी निघालो. आत्ता वाजतायत पावणे बारा आणि घर जवळ असल्यामुळे पायी निघालो.
आम्ही चाललो, आम्ही निघालो.
कुठे निघाली?
आम्ही ना आम्ही ना आमच्या फॅमिली निघालो. मला निघालो अहमदाबादला, बरं निघालो अहमदाबादला.
घरातून निघाल्यापासून तर अहमदाबाद येईपर्यंत आमची धमाल मस्ती खूप जोरात चालू झाली. स्टेशनवरच आम्ही सगळे आमच्याकडे बघतील अशी आमची दंगा होतीच. आमची ही पूर्ण फॅमिली. आम्ही सगळ्यांनी ट्रेनमध्ये बसलो आणि मग काय दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सगळ्यांना जाग आली. तोवर चहाची वेळ झालेली होती. प्रत्येक येणाऱ्या फेरीवाल्याकडून चहा टेस्ट केला, पण चहा मात्र घरच्यासारखी नव्हती. इथे मग घरातलं साहित्य काढलं आणि चिवडा, मुरमुरे, शेव चिवडा कोणी प्रत्येकानं आणलेला फराळ इथे फस्त केला. आम्ही सगळ्यांनी गप्पा गोष्टी करत पूर्ण जो प्रवास आहे तो खूप हसी मजा करता करता पार झाला. पार करताना थोडीशी कॉमेडी, थोडासा डान्स, थोडीशी मस्ती, थोडीसा दंगा असं जर कधी केलं तर नाही का प्रवास आठवत नाही. आणि फॅमिली जर सोबत असेल तर कुठलाही प्रवास असो, लांबचा असला तर तो अजिबातच आठवत नाही. तुम्हालाही बरोबर वाटतं ना? नक्कीच. आम्ही अशा प्रकारे मस्त एन्जॉय केला आणि नवरीच्या हातावरची मेहंदी जर बघाल तर खूपच सुंदर काढलेली. नवरदेव, नवरी आणि जे सौ आपल्या लग्नामध्ये अलंकाराला जेवढं महत्त्व आहे ते सगळे अलंकार नवरीच्या हातामध्ये दिसून आले.
आम्ही सगळे झ फ्रेश झाल्यानंतर आम्ही निघणार आहोत आता नाश्ता करण्यासाठी मुलावाल्यांकडे. आता आमची गाडी लवकरच येईल आणि गाडी आल्यानंतर आम्ही मुलाकडे जाऊ. तिथे गेल्यानंतर नाश्ता वगैरे झाल्यानंतर संध्याकाळचा जो राजगरबा आहे, तिथे आपण डी जे म्हणतो, तिथे राजगरबा म्हणतात, तो राजगरब्याचा प्रोग्राम सुरू होईल आणि तोही तुमच्यासोबत मी लवकरच शेअर करते. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पहा. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा.